नमस्कार मित्रांनो, आता खास दिवाळीसाठी के जी एन ज्वेलर्स भन्नाट ऑफर घेऊन येत आहे. ही ऑफर फक्त अठरा ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत असेल. ही भन्नाट ऑफर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चांदणी चौक पोलीस स्टेशनच्या समोर के जी एन ज्वेलर्स, इचलकरंजी. इथे तुम्हाला एक हजारच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री, दोन हजारच्या खरेदीवर सोन्याचे चेन फ्री, तीन हजारच्या खरेदीवर कांजीवरम साडी फ्री, सहा हजारच्या खरेदीवर सोन्याचे नेकलेसही फ्री भेटेल. खरेदीला येणाऱ्या सर्व स्त्रियांसाठी एक लकी ड्रॉ काढणार आहोत. लकी ड्रॉमध्ये विजेत्याला एक ग्राम सोन्याचे नेकलेस मिळणार आहे.
क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live. आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE. पुणे महानगर पालिकेचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे-पाटील यांची उचलबांगडी करण्यात आली, तर कनिष्ठ अभियंत्यासह तिघांचे निलंबन करण्यात आले आहे. या कारवाईनंतर पुणे मनपामध्ये खळबळ उडाली आहे. महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी कामचोर अधिकाऱ्यांना चांगला चिंगा दाखवला आहे. आयुक्तांनी पुण्यातील शेवाळवाडी आणि मांजरी परिसरात नुकतीच पाहणी केली होती. या पाहणीनंतर अस्वच्छता, रस्त्यांवरील खड्डे, नाल्यांमधील सांडपाण्याचा प्रवाह आणि अतिक्रमण दिसल्याने आयुक्तांनी संताप व्यक्त केला. आयुक्तांनी नगर रस्ता क्षेत्रीय कार्यालयाच्या सहाय्यक आयुक्त आणि हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे-पाटील यांच्यासह दोन उपअभियंत्यांची तडकाफडकी उचलबांगडी केली. कनिष्ठ अभियंत्यासह तिघांचे निलंबन केल्यामुळे पालिका प्रशासनात खळबळ उडाली आहे. पुणे उपनगरांमधील विदारक स्थिती पाहिल्याने आयुक्तांनी कडक भूमिका घेण्याचा निर्णय घेत ढवळे पाटील यांनी तातडीने या पदावरून बदली करण्याचे आदेश दिले. मलनिसारण विभागाचे शाखा अभियंता, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे आरोग्य निरीक्षक आणि मुकादम व्यवस्थित काम करत नसल्याने या तिघांचे थेट निलंबन केले आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.